नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, मी आलो आज पनवेलमध्ये. आज आहे रक्षाबंधन आणि माझी बहीण पनवेलमध्ये राहते. तर आज रक्षाबंधन निमित्त मी पनवेलमध्ये आलो आहे आणि चला तर आपण डायरेक्ट बहिणीच्या घरी जाऊ आणि मग रक्षाबंधन.
मित्र, पनवेल स्टेशनपासून हार्डली 10 मिनटं वॉकिंगच्या अंतरावर माझ्या बहिणीचं घर. फायनली मी बहिणीच्या घरी पोहोचलो. पाहू शकता, इकडे माझी बहीण राहते.
ताई.
वा, ही बघा माझी बहीण. बच्चे कंपनी TV बघतायत आणि आता इकडे ताईची रक्षाबंधनाची तयारी चालली आहे. आणि त्यानंतर ताईनं जेवायला बनवलं श्रीखंडपुरी, भात, आमटी, खूप छान.
प्रेशर आता बघते.
आणि त्यानंतर मित्र, मी निघालो पनवेलवरून मालाडला येण्यासाठी.
तर मंडळी, रक्षाबंधन झालं. आता मी निघालो मालाडला माझ्या मावशीकडे. तिकडे आम्ही सर्व बहीण भाऊ सर्व एकत्र येणार आणि तिकडे पुन्हा रक्षाबंधन होणार. तर मी आता चाललो मालाडला. चला भाऊ, मालाडमध्ये.
मित्र, पनवेल स्टेशनला खूपच गर्दी होती तिकीट काढण्यासाठी आणि त्या लाईनमध्ये उभं राहून फायनली मी तिकीट काढली.
मित्र, पनवेलवरून मी मलाडमध्ये आलो माझ्या मावशीच्या घरी. आता इथे आमचे सर्व भाऊ बहीण सर्व एकत्र येतात आणि रक्षाबंधन साजरा करतात. तर चला पाहूया, खूप मजा वेगळी असते इथे. चला तर मग. फायनली मित्र, मलाडमध्ये पोचलो आहे आणि पाहू शकता ही आमच्या घरची फॅमिली. ऑलरेडी रक्षाबंधन चालू आहे. हे पहा, आमच्या बहिणी रक्षाबंधन करतात. बघा, एवढ्या बहिणी आहेत आमच्या, किती भाग्यवान आहोत आम्ही. सगळ्याजणी अगदी गिफ्ट पाहून खुश होतात. ही एक मज्जा आहे वेगळीच.
लाडक्या बहिणी.
बिग बॉस सारखं.
रक्षाबंधनला पाटले.
ते दोघी पण साडी घ्यायला बसले. हॅपी रक्षाबंधन.
काय प्रकार? ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नीलिमाताई बोलले तीन गाठी.
पाणी साध आहे, म्हणजे थंड नाही आहे. असं.
नाही, लाईन मध्येच जा.
हा नंबर आला, पण तुम्ही डॉक्युमेंट कोणते दिले? तुमचाच आधार कार्ड दिला.
आम्ही
ठीक आहे.
एकदा असंच विचारा.
मी मेली बोटा घालतेली तिकडे.
सरप्राईज द्यायचे, एकदम येतील वरती.
हे सांगायला तू चुगला इथे आला.
वेदांत नाव आहे तुझं.
हा, ते राहिलंय. इकडे बघताना काढ, तिकडे बघताना काढ.
मित्र, रक्षाबंधन तर झालंच, आता एवढी मंडळी आहे आमच्या फॅमिलीमध्ये, तर सर्वजण एकत्र सण साजरा करतो, खूप मज्जाच असते. आता पुढे
पाठ.
तर मंडळी, एवढे आम्ही सर्व लोक एकत्र आलो आहे. शेवटी कोकणी आहे ती, बाले डान्स तर झाला पाहिजे. ठीक आहे, बाले डान्स नाही तर नाही, पण आमच्या बहिणी सर्व एकत्र आल्या तर tipryancha naach तर झालाच पाहिजे. चला तर पाहूया.
बंधू माझा माघारी आला, वाटेवरी तिरडा फुलेला, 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 बंधू माझा माघारी आला. बंधूचे वाटेवरी तो डोंगर आडवाला, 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 बंधूचे
वाटेवरी तो डोंगर आडवाला, बंधूचे वाटेवरी तो डोंगर आडवाला.
असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला. असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला.
असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला. असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला.
असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला. असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला.
असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला. असा बंधू पैलवानवाला डोंगर फोडून आला.
वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलेला बंधू माझा माघारी आला.
बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली. बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली.
बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली. बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली.
बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली. बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली.
बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली. बंधूचे वाटेवरी ती नदई आडवी आली.
असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊनी आला. असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊनी आला.
असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊन आला. असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊन आला.
असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊनी आला. असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊनी आला.
असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊन आला. असा बंधू पैलवानवाला नदी ती पेऊन आला.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र या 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 श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
गणपती देवांनी येऊन पाहावे, गणपती देवांनी येऊन पाहावे.
गणपती देवांनी येऊन पहावे, गणपती देवांनी येऊन पहावे.
गणपती देवांनी येऊन पाहावे, गणपती देवांनी येऊन पाहावे.
गणपती देवांनी येऊन पहावे, गणपती देवांनी येऊन पहावे.
या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे. या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे.
या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे. या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे.
या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे. या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे.
या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे. या या तीन रंगी झेंड्याला वंदन करावे.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया.
या या श्रीकृष्णाच्या हातामध्ये चक्र फिरतया. या या श्रीकृष्णाच्या.
काका बघ काय करतात. हाय कर, हाय.
बोल बोल.
ए बोल पडतोय, बोल जरा.
परी परी तू बोल.
अरे तो कापणार तो बोलणार.
ये येत नाही वाली, शाळेत जाता कवी देत नाही. बोल कुठली पण.
बोल बोल लवकर.
परीला येते.
ते छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठा रे होऊ.
उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ.
अरे ब्रो कुठे तिला माहिती आहे. बोल.
जागा होतील सुंदर बागा.
फळांना फुलांना फळांना नवीन आहार देऊ, छोटेसे बहीण भाऊ.
बस ना. अरे हा कुठे आहे? सुयश कुठे आहे?
सुयश.
थांब, हात पकड.
लगेच.
हात पकड.
यांचा काढ.
हा, कापा.
फोटो तर काढा त्यांचा.
ये.
हॅपी रक्षाबंधन.
तर मित्र हो, अशा पद्धतीनं आम्ही भाऊ बहीण हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला. मित्रो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल. भेटू एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.